आणि आता कवडास येथे उभा आहे तिथून पाणी लिफ्ट होऊन पुढे सूर्यनगरला फिल्टरेशन प्लांट जातं आणि सूर्यनगरला फिल्टरेशन होऊन ते आपल्या कशीत कोपरा को जातं आणि कशीत कोपरून पूर्ण नासोपारा विरार वसई शहरामध्ये पाणी जातं पंचवीस तारखेला संध्याकाळपासून हा ट्रान्सफॉर्मर नादुरुस्त झालेला एन अधिकारी आहेत एमएससीबीचे अधिकारी आहेत यांनी अथक परिश्रम घेऊन सहा दिवसात तो ट्रान्सफॉर्मर दुरुस्त केला दुरुस्त करण्यासाठी वापीला जवळ चार दिवस त्यासाठी गेले की त्यांचे खरोखर आभार व्यक्त करतो फार परीक्षण घेतले चोवीस तास त्यानंतर काही काम केलं खरं म्हणजे इथे स्टँडबाय ट्रान्सफॉर्मर असावं अशी अपेक्षा होती पण तो आजपर्यंत नव्हता की एम एमआरडीच्या अधिकाऱ्याला त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात मागणी केलेली आहे त्यांनी मान्य केलं की के नजीकच्या काळामध्ये असं काही घटना घडू नये म्हणून एक स्टँडबाय ट्रान्सफॉर्मर ते इथे ठेवणार आहेत म्हणजे एखादा ट्रान्सफॉर्मर जर बिघडला तर दुसरा ट्रान्सफॉर्मर हा तीन तासामध्ये कार्यान्वित होईल अशी व्यवस्था ते रेंटल घेणार आहेत ते टोक्युअर पण केलं आहे नजीकच्या काळात असं होईल गेल्या सहा दिवस शहरातील लोकांना प्रचंड पाण्याचा त्रास झाला मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा ट्रान्सफॉर्मर चालू होईल उद्या पहाटेपर्यंत रात्रीपर्यंत रात्री लेट नाईटला हा पाणी अशी दोपरपर्यंत पोहोचेल आणि उद्या सकाळपर्यंत शहरात पोचायला पाहिजे अशी अपेक्षा आहे याचबरोबर इथे एकशे बत्तीस केवी ला विजेची क्षमतेचं हवश्यकता आहे परंतु आजपर्यंत नाही यासाठी काही जे त्यांचे टॉवर आहेत सात टॉवर मध्ये जातात काही फॉरेस्टच्या जगामध्ये आहेत सत्यानं टॉवरचं फाउंडेशनचं काम झालेलं आहे मी एम एम अधिकारी एम एस जे लाईट सप्लायचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आणि सीआरजीएफचे अधिकारी त्यांच्याशी बोलणं झालं नजिकच्या काळामध्ये दोन तीन दिवसात त्याची बैठक होईल फॉरेस्टचे अधिकारी जे डहाणूचे आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं आणि इथे ज्या जमिनीचे वाद आहेत थोडे टॉवर उभे करण्यासाठी संदर्भातही इथले आय एस अधिकारी प्रकल्पाधिकारी एसडीएम गांधी साहेब म्हणून आहेत त्यांच्याशी बोलणं झालं सायद चार हजार झाडं कटिंग करायची आहेत त्याची रिसर्च परवानगी वगैरे घेतली आहे तेही आठ दिवसामध्ये कटिंग होतील आणि पूर्ण क्षमतेने म्हणजे नालासुपारा विरारला आवश्यकतं पाणी आणि त्याचबरोबर मिराभाईंदाला आवश्यकता बस असं चारशे तीन एम एल पाणी ह्या सूर्या नदीतून या गौडा पुढे तो सूर्यानगरला जाऊन पुढे तिथून मिराभाईंद जाईल आणि आपल्या नालासुपारा विरार वसईले पूर्ण क्षमतेने येईल असं माझी विश्वास आहे परंतु गेल्या सहा दिवस प्रचंड त्रास आज पाडवा वर्षाचा पहिला दिवस आणि माझ्या शहरवासियांना माझ्या बंधू भगिनींना माझ्या लाडक्या बहिणींना पाण्यापासून प्रचंड त्रास झाला त्याबद्दल मी त्यांची क्षमा याचना करतो आणि मी तुमचा सेवक म्हणून यापुढे अधिक चांगल्या प्रकारे काम या या ते काम करेल हे आज सकाळी दुपार अकरा वाजल्यापासून अधिकाऱ्यांबरोबर संदर्भात आहे त्यामुळे त्यांनीही चांगलं सहकार्य दिलं पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करून लवकरात लवकर दोकर पाणी होईल असा विश्वास व्यक्त करतो धन्यवाद आता आमचं ट्रान्सफॉर्मरचं काम सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे आणि थोड्याच वेळात लोकांना इथे पाण्याची जी व्यवस्था जी घालून होती ती पूर्णवात येईल आणि सर्व प्रॉब्लेम सॉल्व होईल सरांचे खूपच आम्हाला सहकार्य लाभले त्यामुळेच एक आम्ही इतक्या कमी वेळामध्ये संपले होते